नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं आज आहे का नाही शनिवारी, आणि शनिवार म्हणलं का नाही की अगदी का नाही आवडतं पदार्थ म्हणलं का नाही की घुट घुटा आणि भाकरी. मग त्याच्यासोबत तुम्ही ज्वारीची भाकरी करा, बाजरीची भाकरी करा, कुठलीही भाकरी करा, पण घुट्यासोबत ना भाकरी एक नंबरच लागती. तर आता आज शनिवार असल्यामुळे आमच्या आत्या म्हणल्या रोज ही करती, दुसरं काय वांग करती, बटाटा करती, कुठं घेवड्याच्या डाळीची आमटी करती, आज घुटं बनव की आज शनिवार आहे. आता शनिवारचं का बनवतात ही एवढं काय मी सांगू शकत नाही, पण नाही ना शनिवारचंच घुटं बनवलं जातं. आणि घुटं कसं बनवायचं किंवा एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि आपण चुलीवरती झणझणीत असं घुटं बनवणार आहे. तर घुटं बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं का नाही ते आपण बघून घेऊया. घुटं बनवण्यासाठी का नाही मी ही उडदाची डाळ घेतलेली, एक पाऊण वाटी डाळ घेतलेली, त्याच्यासोबत हरभऱ्याची डाळ घेतलेली. हरभऱ्याची डाळ का घेतलेली तर नुसत्या उडदाच्या डाळीचं जर घुटं बनवायचं म्हणलं का नाही तर ते असं लाळीवाणी चिकाट होतं, म्हणून आपण एका नाही त्याच्यामध्ये का नाही हरभऱ्याची डाळ थोडीशी मिक्स करून टाकणार आहे. हळद घेतलेली, चवीपुरतं मीठ घेतलेले. घुटं ही नेहमी हिरव्या मिरच्याचंच करायचं, म्हणून आपण एका नाही एक 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता कसं कुणाला तिखट जास्त लागतं, कमी तिखटाचं लागतं, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. पण आपल्याला घुटं आहे ना ही तिखटच पाहिजे. आणि लसणाच्या 2 पाकळ्या मी घेतलेल्या आहेत, म्हणजे 2 कुड्या सोलून घेतलेले आहेत, जिरं घेतलेले, तेल घेतलेले, कोथिंबीर घेतलेली, कढीपत्ता घेतलेले, खोबरं सुद्धा घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आपण काय करायचंय, चूल तर पेटलेलीच आहे, ही आपल्याला कढई त्याच्यावरती ठेवायची तर आणि आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या. तर कारण आता आपली चांगली गरम झालेली, आता आपल्याला का नाही ही मिरच्या भाजून घ्यायच्या. तर कढईमध्ये मिरच्या चांगल्या तरतर अशा भाजल्या का नाही म्हणजे घुटाना चांगलं मस्त असं चवदार लागतं. थोडंसं तेलाचं एक थोडीशी धार टाकायची आपल्याला. आता मिरच्या आपल्या भाजलेल्या आहेत. आता ह्या 2 लसणाच्या कुड्या मी जे सोलून घेतलेले होते का नाही ते ह्याच्यातले आपल्याला एक 5-6 कुड्या का नाही ह्याच्यातच भाजून घ्यायच्यात आपल्याला मस्त अशा. आपण भाजलेलं सगळं कुडी आणि मिरची का नाही आपण लसूण आहे ना काढून घेतलेला आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला डाळी शिजत घालायच्या. तर आता ही उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ दोन्ही सुद्धा मी निवडून घेतलेले आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही मिक्स करून टाकायचं. तर आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि आपल्याला डाळ शिजतोपर्यंत आहे का नाही ही मसाला आपल्याला चांगला असा पाट्यावरती वाटून घ्यायचा आहे. ना घुट्याची डाळ शिजत घातलेली, आता आपण ह्या पाट्यावरती ना चटणी वाटून घ्यायची. आता ह्या हिरव्या मिरच्या आणि लसूण आपण भाजून घेतला होता, त्याच्यामध्ये का नाही आपल्याला थोडीशी ही एवढी अशी कोथिंबीर घेतली ना, ही आपल्याला वाटणात घ्यायची आणि ही आपल्याला फोडणीला लसूण खोबरं करायचंय. त्यातला निम्मा लसूण मी इथं ठेवलेला होता साईडला कच्चा, आणि त्याच्यासोबत आपल्याला दोन तुकडं खोबऱ्याचं घालायचं. तर हे वाटण आपल्याला चटणीत वाटायचे आणि हे वाटण आपल्याला फोडणीला वापरायचे. त्यामुळे अगोदर मी ही लसूण खोबरं टिचून घेते. लसूण खोबरं आता आपलं टिचून झालेलं आहे, मस्त असं टिचून घेतलेलं आहे मी ही. आता ही ह्याच वाटीत काढते मी. आणि आता आपल्याला ही घेतलेलं आहे ना मिरची आणि ही ह्याच्यामध्ये का नाही आपल्याला वाटण वाटताना थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचंय, म्हणजे मिरची बी पटकन वाटती. एकदम बारीक आपल्याला मिरची वाटून घ्यायची, आबाडधोबाड वाटायची नाही, चांगली अशी एकदम बारीक वाटून घ्यायची. आमच्या आत्यांनाच लय घुटा आवडतो, म्हणून हे घुटा शनिवारचं बनवायचं. आता अशी आबाडधोबाड चटणी वाटून झालेली आहे आपली. पण आता आपल्याला का नाही थोडंसं पाणी घालून आहे ना ही चटणी वाटायची, म्हणजे ना चांगली अशी बारीक होती. त्यातल्या बिया ज्या मिरच्यात असतात का नाही ती बी एकदम बारीक वाटल्या जाते. आता आपली वाटून झालेली मस्त अशी बघा बारीक चटणी वाटलेली.
आता आपल्याला चटणी चांगली भाजून घ्यायची असते, त्याच्यामुळे ही ह्याच वाटीत काढते. ही चटणीचं पाणी आहे ना आपल्याला घुट्यामध्ये वापरायचे. 10 मिनिटं झालेली इथं आपली डाळ शिजली का बघूया. मस्त अशी आपली डाळ शिजलेली बघा. हो का, हरभऱ्याची वायच उशीर लागतो शिजायला, पण हरभऱ्याची सुद्धा शिजलेली. आता ही आपण आहे ना डाळ आहे ना आपण पातेल्यात काढून घ्यायची. पण ह्या पातेल्यात वतून घेतलेली, पण आपल्याला का नाही काय करायचंय, ह्याचं जी डाळीचं पाणी आहे ना ही वाईट जरा वतून द्यायचं नाही, तर आपल्याला परत ही घुट्याला वापरायचंय. पण माझ्याकडं ना रवी नसल्यामुळं का नाही मी ही तांब्याने डाळ राहटणार आहे, त्याच्यामुळं का नाही ह्यातल्या पाण्यासकट राहटा यायची नाही, म्हणून आपल्याला ही डाळ अगोदर राहटून घ्यायची आणि मग फोडणी द्यायची आपल्याला. रवीने डाळ राहटली का नाही म्हणजे चांगली अशी मौसूद होती, पण माझ्याकडं रवी नसल्यामुळं का नाही मी अशी तांब्याने डाळ राहटणार आहे, म्हणजे बारीक होती आणि घुटा असं पाण्यागत पातळ दिसत नाही. वाईज डाळ राहटली का नाही म्हणजे मिळून घुटं येतं. आता माझी डाळ राहटून झालेली. आता ही जे आपण ताटात पाणी वतलेलं आहे ना ही परत आपण डाळी तशा पाणी वतणार आहे. मस्त अशी डाळ आपली राहटून झाली, मस्त अशी आपली राहटून झालेली. आता ही जे आपल्या डाळीतलं पाणी होतं ना ही सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्येच वतायचंय आणि ह्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मस्त असं बघा डाळ आपली बारीक अशी झालेली. डाळ शिजली का नाही म्हणजे पटकन बारीक होती. चला आता आपली कढई तापाय ठेवलेली मी, कढई सुद्धा चांगली गरम झालेली. आता आपल्याला घुट्याची फोडणी द्यायची. कढई चांगली गरम झालेली, ह्याच्यामध्ये तेल घालते. 1-1.5 पळी तेल घातलेलं आहे मी. तेल चांगलं गरम करून घ्यायचंय.
तर ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचंय. एक चमच्याचा सुमार मी जिरं टाकते. तेल चांगलं गरम झालेलं आहे, जिरं बी मस्त असं उमाललंय बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आपण जे लसूण खोबरं बारीक केलं होतं का नाही ते घालायचंय. नुसतं तेलात जर कढीपत्ता टाकला का नाही की ताडद्र्याने उडतं अंगावरती आणि मग तेल बिल अंगावर उडतं, म्हणून नाही का नाही आपण कढीपत्ता असा टाकणार आहे. कढीपत्ता सुद्धा आपल्याला तेलात चांगला असा भाजून घ्यायचा आहे. मस्त अशी ही फोडणी आपल्याला भाजायची. आंबूळ आंबूळ रंग येस्तवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे ह्याची. आता ही जी आपण चटणी बारीक वाटून घेतलेली हिरव्या मिरच्याची ही सुद्धा आपल्याला ह्याच्यात चांगली परतून घ्यायची. मस्त मसाला हा भाजला का नाही छान असा आपला मसाला भाजून घेतलाय मी. वास बी छान मस्त सुटलाय आणि तेल सुद्धा बघा किती छान असं सुटलेलं आहे. आता ह्याच्यावरती घालायचंय आपल्याला एक चमच्याचा सुमार. आता ही मग बोटानेच टाकती हळद. आता आपण रोज स्वयंपाक करतो म्हणजे अंदाज येतोच की आपल्याला, असं काय रोजच चमचा आपल्या हाताखाली पाहिजे असं पण नाही. मस्त अशी आपली चटणी भाजून झालेली बघा ही. आता मग ह्याच्यामध्ये वतते मी ही घुट्याची डाळ. छान असं आपल्याला अजून ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. आता ह्याच्यात पाणी घालते मी. आता आपल्याला ह्या घुट्याला का नाही मस्त असं का नाही उकळ्या फोडून घ्यायच्या. तर आता आपण चटणी वाटताना सुद्धा आपण मीठ टाकलेलंच होतं, तरी सुद्धा मी थोडंसं एक नकळत ना थोडंसं वरती चिमूटभर मीठ टाकते, म्हणजे आळणी लागायचं नाही. आणि चांगल्या जाळावरती आपल्याला घुटं ना खळाखळा उकळून घ्यायचंय.
आपल्या घुट्याला बघा उकळी फुटलेली, छान असं घुट आपलं तयार झालेलं आहे. आता मी ही कढई खाली घेते. मस्त असं आपलं घुट झालंय बघा, वास सुद्धा छान सुटलेला आहे. आता मी ना जेवायला ताट करते. आता ताट बनवून घेतलेले. या घुटन भाकरी खायला मंडळी. गरम आहे व्हायचं. मस्त झाले, तिखट बिकट मापात झालं. झालंय का तिखट?
किती दिवस झालं म्हणते की कर कर तर करत नाही.
<laughs> म्हणूनच आज केला. आता तुम्ही सकाळी म्हणला हा शनिवार आहे घुट कर, म्हणलं चला आता आज घुटच करायचं. बघा घुटन भाकरी खायला का नाही काय वेगळाच आनंद असतो. मग तुमच्या तिथं ना अंडी मटणाला सुद्धा बघा हे घुटना मागं सरतं आणि कमीत कमी महिन्यात एकदा तरी शनिवारचं घुटं करून खावावंच. तर चला मग मंडळी, आमच्या आजची जर घुट्याची आणि भाकरीची जर रेसिपी आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घुटन भाकरी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.